नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, बऱ्याच दिवसापासून आपण न्यायालयाच्या संदर्भात जाहिरातीची वाट बघत होतो आणि आता शेवटी या ठिकाणी जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आली. यापूर्वीच मी तुम्हाला सांगितलं होतं की एक भरती जरी संपलेली असेल तरी विविध जिल्हा न्यायालय आहेत आणि हायकोर्टसुद्धा आहेत, त्यांच्या भरत्या ह्या सुरूच राहणार आहेत. त्यामुळे तुमची तयारी सुरू असणं गरजेचे आहे. आता आपण जास्त वेळ न घेता जाऊया सरळ जाहिरातीकडे. जाहिरातीमधल्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, म्हणजे तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन असो किंवा एज असो, कोणती प्रमाणपत्रे आहेत, ऑनलाईन अप्लाय करण्याची तारीख काय आहे, ह्या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर इथे पहा, सर्वात प्रथम त्यांनी सांगितलेलं आहे की the online application are invited from eligible candidates who fulfil the eligibility criteria on the dates of publication of this advertisement for preparation of select list and waiting list. न्यायालयामध्ये आपण मागील केल्या काही भरत्या जर पाहिल्या किंवा ही भरती पाहिली तर यामध्ये निवड यादी आणि वेटिंग लिस्ट ह्या दोन्ही लावण्यात येतात, जेणेकरून निवड यादीमधले जर काही उमेदवार त्या ठिकाणी गेले नाही तर वेटिंग लिस्टमधल्या उमेदवारांना संधी मिळते. इथे पहा, having validity period of 2 years for the post of mention below on the establishment of High Court. बॉम्बेचं जे उच्च न्यायालय आहे त्या ठिकाणी ह्या जागा आहेत आणि पद कोणतं आहे तर पदाचं नाव आहे ते म्हणजे क्लर्क. क्लर्क पदाच्या जागा आहेत आणि एकूण पोस्ट ज्या आहेत त्या तुमच्या आहेत 129. त्यामधील 4% जागा ह्या राखीव आहेत, त्यामुळेच 5 जागा ज्या आहेत त्या राखीव आहेत डिसेबिलिटी पर्सनसाठी आणि 124 कॅन्डिडेटची या ठिकाणी निवड केल्या जाणार आहे. 31 कॅन्डिडेट जे आहेत ते वेटिंगवर राहतील. आणि तुमचं जर वेतन पाहिलं तर पगार या ठिकाणी तुम्हाला S10 लेवलचा पगार राहणार आहे. 29,200 ते 92,300 या दरम्यान तुमचा पगार राहील. प्लस अलाउन्सेस जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी एक्स्ट्रा देण्यात येतील ॲज पर the rule. जे काही रूल आहेत, नियम आहेत त्यानुसार तुम्हाला जो पगार आहे तो मिळणार आहे. प्लस जे अलाउन्सेस आहेत ते सुद्धा यामध्ये देय राहतील. इथे महत्त्वाचं हे आहे, जागा जर आपण पाहिल्या तर 129 टोटल जागा आहेत. आता पहा मित्रांनो, यामध्ये जी काही प्रोसेस आहे ती आपण पाहूया. सर्वात प्रथम म्हणजे एज लिमिट काय आहे, कारण की कोण यासाठी पात्र आहे कोण नाही. एज लिमिट तर आहेच, एज्युकेशन क्वालिफिकेशन तर आहेच, आणखी इतरही काही गोष्टी आहेत ज्या न्यायालयाला आवश्यक असतात, त्यामुळे सुद्धा तुम्ही अपात्र ठरू शकता. आता बरेच जण आहे फॉर्म तर भरून टाकतात पण ते त्या ठिकाणी अपात्र ठरवले जातात आणि पेपर निघून सुद्धा त्यांचं यादीमध्ये नाव येत नाही किंवा फायनल सिलेक्शन होत नाही, कारण की ती थोडीशी चूक असते आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे सविस्तर आपण जाहिरात वाचावी. याची PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामला मिळून जाईल. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा मुंबई उच्च न्यायालयाच्या वेबसाईटवर जाऊन देखील तुम्ही PDF download करू शकता. सविस्तर जर तुम्ही जाहिरात वाचली, यातले जर महत्त्वाचे मुद्दे पाहिले, तुम्हाला जर असं वाटत असलं की तुमचं सिलेक्शन यामध्ये होऊ शकतं तर सविस्तर जाहिरात वाचा, सगळे कागदपत्र पहा, नीट कोणकोणत्या अटी आहेत त्या पहा, त्यानंतरच पुढच्या प्रोसेसमध्ये जा. काही काही कॅन्डिडेट असे आहेत की जे शेवटच्या टप्प्यापर्यंत जातात आणि तेव्हा त्यांना कळतं की त्यांच्या विरुद्ध काहीतरी कंप्लेंट होती. इथे आपल्याला कॅरेक्टर सर्टिफिकेट लागणार आहे, ते जर तुमच्याकडे नसलं तर तुम्ही कदाचित अपात्र ठरू शकता. अशा काही गोष्टी आहेत न्यायालयाच्या संदर्भात ज्या की त्या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत, त्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि फायनल सिलेक्शनमधून आपलं नाव तिथे कटल्या जे आहे कट केला जातो. आता महत्त्वाचं पहा, इलिजिबिलिटी जे एज आहे ती किती पाहिजे, तर कमीत कमी तुमचं वय 18 असणं आवश्यक आहे, जास्तीत जास्त 38 वर्ष कोणासाठी, ओपन कॅटेगरीसाठी. पण जर तुम्ही schedule caste, schedule tribe, other backward class किंवा स्पेशल बॅकवर्ड क्लासमधून येत असाल तर या ठिकाणी तुम्हाला 5 वर्षाची सूट आहे, म्हणजे 43 वर्षापर्यंत देखील तुम्ही अप्लाय करू शकता. ओपनमध्ये असाल तर 38 वर्षापर्यंत, मिनिमम 18 पाहिजेच आणि जास्तीत जास्त 38 ओपनसाठी, कॅटेगरीसाठी आहे 43. आणि जे काही एम्प्लॉईज आहेत कोर्टाचे, मग ते इथे पहा त्यांनी मेन्शन केलेलं आहे, हायकोर्ट किंवा गव्हर्नमेंट एम्प्लॉईज जे आहेत त्यांना अप्लाय करण्यासाठी एजची कोणतीही लिमिट नाही आहे, कमीत कमी 18 पाहिजे, जास्तीत जास्त या ठिकाणी लिमिट त्यांनी सांगितलेली नाही. आता येऊया क्वालिफिकेशनकडे. तर पहिलं आणि महत्त्वाचं क्वालिफिकेशन आहे ते म्हणजे university degree of any recognise university, preference will be given to holders of degree in law. म्हणजे जे काही लॉ पदवीधारक आहेत, ज्यांना कायद्याची डिग्री त्यांच्याकडे आहे, तर त्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे असं की तुमच्याकडे जी डिग्री आहे ती रिकॉग्नाइज युनिव्हर्सिटीची असणं आवश्यक आहे, मग ती कोणत्याही फील्डची असो, डिग्री फक्त पाहिजे. मग तुमचं ते BA असो, BCom असो, BSc असो, कोणतंही असलं तरी चालेल, फक्त लॉ बॅकग्राऊंड जर असेल तर इथे तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल. दुसरा महत्त्वाचा पॉईंट पहा, हा महत्त्वाचा आहे. तर पोस्ट आहे आपली क्लर्कची, त्यामुळेच must have passed government commercial certificate examination of examination conducted by government board of government, म्हणजे GCC TBC आपण त्याला टायपिंग म्हणतो, किंवा ITI मधील असले तरी चालणार आहे. इंग्लिश टायपिंग आवश्यक आहे, ती म्हणजे 40 शब्द प्रति मिनिटाची. तर 40 शब्द प्रति मिनिट ही स्पीडमध्ये तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे गव्हर्नमेंटचं. एकतर GCC TBCचं पाहिजे, नाहीतर मग ITIचं पाहिजे, या दोनपैकी एकाचं असलं तरी देखील चालणार आहे. इंग्लिश टायपिंग कंपल्सरी आहे. दोन या ठिकाणी अटी त्यांनी सांगितलेल्या आहेत, त्यासुद्धा कंपल्सरी आहेत, कारण की क्लर्की पोस्ट आहे. तिसरं महत्त्वाचं म्हणजे MSc IT असणं आवश्यक आहे. MSc IT का म्हणतो आपण, इतर सुद्धा चालते, NIC असो किंवा नीट असो किंवा CDAC असो, इतर जर तुमच्याकडे कोर्स असतील ज्यामध्ये एवढं कव्हर केलं जाते, MS Office असो किंवा विंडोज असो, लिनक्स असो, MS Word असो, वर्ड स्टार असो, ओपन ऑफिस असो, हे जर तुम्ही त्या कोर्समध्ये शिकवलं जाते आणि या खालीलपैकी जर कोर्स असेल कोणता तर चालतो. जनरली आपल्याकडे MSc IT असतो, त्यामुळे आपण या ठिकाणी MSc ITचा उल्लेख करतो. CDAC वगैरेचे कोर्सेस असले तरी देखील तुम्हाला या ठिकाणी चालतात. त्यानंतर पहा, खाली जर आपण आलो तर कोणते असे व्यक्ती आहेत की जे अपात्र ठरतात, महत्त्वाचं आहे. जर इथे पहा, कॅरेक्टर जर तुमचं गुड असेल तर तुम्ही पात्र आहात. म्हणजे आता ह्या अटी no person shall be eligible, जर खालीलपैकी अटी तुम्ही पात्र अनलेस पहा, अनलेस आहे, शी असो, ही असो, कोणी असो, महिला असो, पुरुष असो, जर खालीलपैकी अटी जर तुम्ही बसत नसाल तर या ठिकाणी अपात्र तुम्हाला ठरवल्या जाईल. आणि ह्या अटी आहेत. मग यामध्ये इथे पहा, इथे त्यांनी सांगितलेलं आहे की total number of living children 2पेक्षा जे जास्त आहे ते तुम्हाला अपत्य नसावे 2006च्या नंतर. आणि आणखी इथे आहे की तुम्ही दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये नसावं आणि there is no criminal complaint pending against him or her, म्हणजे तुमच्या विरुद्ध कोणतीही क्रिमिनल कंप्लेंट जी आहे ती पेंडिंग नसावी.
अशा ज्या काही अटी आहेत त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि सर्व अटी पाहू शकता. या अटीमध्ये तुम्ही बसणं आवश्यक आहे तरच पात्र ठरवल्या जाईल. नंतर पहा, फी जर आपण पाहिलं तर रजिस्ट्रेशन फी आहे 100 रुपये. 100 रुपये या ठिकाणी तुम्हाला भरावे लागतील आणि ती फी कोणत्याही परिस्थितीत वापस केल्या जाणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. नंतर पहा, the online application will not be consider for the advertisement post unless online payment is made towards registration fees. Online अर्ज जरी भरला तरी जोपर्यंत फी ही सबमिट होत नाही, यशस्वीरित्या फीचं सबमिशन होत नाही, तोपर्यंत तुमचा अर्ज त्यांच्याकडे पोहोचला असं ग्राह्य धरण्यात येणार नाही. फी पेड तुम्हाला करावीच लागेल. नंतर पहा, after publication of list on the official website of the Bombay High Court, only shortlisted candidate shall pay a sum of 400 towards examination fees by online mode only. The fees shall not be refunded in any case. सुरुवातीला आता ही भानगड काय, बरेच जण आहेत म्हणतील दोन दोन फी कशाची, तर सुरुवातीला आहे तुम्हाला 100 रुपये फी. ही फी आहे तुमची रजिस्ट्रेशनची. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालय काय करणार आहे, एक लिस्ट पब्लिश करणार आहे. जी लिस्ट आहे की कोणते कॅन्डिडेट पात्र आहेत, म्हणजे ते तर दरबारीनेच होत असते, त्याचप्रमाणे या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाकडून लिस्ट लावण्यात येणार आहे आणि त्या लिस्टमध्ये जर तुम्ही बसले त्याच्यानंतर तुम्हाला एक्झामिनेशनची फी भरावी लागणार आहे 400 रुपये. म्हणजे सध्या तर 100 भरावेच लागतील रजिस्ट्रेशनचे. त्यानंतर जे काही पात्र उमेदवार आहेत त्यांची यादी न्यायालय प्रसिद्ध करेल आणि त्यानंतर तुम्हाला 400 रुपये हे परीक्षेचे भरावे लागतील. याचा अर्थ तुमची परीक्षा होणार आहे आणि तुम्ही परीक्षेसाठी पात्र आहात, त्यामधून ते शॉर्टलिस्ट केल्या जातील कॅन्डिडेट. तर पहा, ते तुम्हाला 100 रुपये कशा पद्धतीने भरायचे आहे, SBI collect असो, युजर मॅन्युअल असो, त्याची सर्व माहिती त्यांनी दिली, प्रोसिजरसुद्धा सांगितलेली आहे, याची तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता, त्यानंतर तिथे पेमेंट करू शकता. अर्ज करण्याची जी तारीख आहे ती आहे 22/1/2025 ते 5/2/2025, म्हणजे 22 जानेवारीपासून अर्जाला सुरुवात होत आहे, तर 5 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. लिंक जी आहे ती सकाळी 11 वाजल्यापासून ओपन होणार आहे आणि रात 5 वाजता जी आहे 5 फेब्रुवारीला 5 वाजता संध्याकाळी ती बंद होऊन जाईल. त्यानंतर पहा, खाली जर आपण पाहिलं तर फॉर्म कसा भरायचा ती त्यांनी माहिती दिलेली आहे, प्रिंटआउट कशी काढायची वगैरे. इथे आहे सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे की जर तुम्ही पात्र ठरले तर त्यानंतर पुढची प्रोसिजर काय राहणार आहे, तर तुमचं होईल एक्झामिनेशन. अगोदर 100 रुपये फी भरा, रजिस्ट्रेशन करा, त्यानंतर तुम्हाला शॉर्टलिस्ट केलं जाईल. शॉर्टलिस्ट केल्याच्यानंतर 400 रुपये एक्झामिनेशनची फी भरावी लागेल आणि त्यानंतर घेतलं जाणार आहे तुमची एक्झाम. एक्झाममध्ये सर्वात प्रथम होणार आहे स्क्रीनिंग टेस्ट, जी असणार आहे तुमची 90 मार्कांची. यामध्ये काय काय असणार आहे तर 1 घंट्याचा टाईम आहे. Written test on paper should be objective type. Objective type आहे, मल्टिपल टाईप क्वेश्चन आहे. मराठीचे 10, इंग्लिशचे 20, जनरल नॉलेजचे 10, जनरल इंटेलिजन्सचे 20, अर्थमॅटिकचे 20, कॉम्प्युटर 10, अशी एकूण तुमची 90 गुणांची स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे. त्यानंतर होईल तुमची टायपिंग टेस्ट, क्लर्कची पोस्ट असल्यामुळे.
तर इथे तुमचा 10 मिनिटाचा कालावधी राहणार आहे. 400 शब्द तुम्हाला टाईप करावे लागतील. यासाठी तुम्हाला 20 गुण आहेत. त्यानंतर होणार आहे तुमचा वायवा, तो सुद्धा 40 मार्काचा राहणार आहे. पासिंगसाठी तुम्हाला मिनिमम 16 मार्क्स घेणं कंपल्सरी आहे. तर अशा पद्धतीचा तुमचा पेपर पॅटर्न राहणार आहे. इथे त्यांनी सिलेबस दिला की मराठीमध्ये काय विचारलं जाणार आहे, इंग्लिशमध्ये काय विचारलं जाणार आहे, प्रश्न किती असतील. प्रश्न जर आपल्याला माहिती आहे, 10 प्रश्न 10 गुण सेम आहे. आणि जे सब्जेक्ट आहे तुमचे मराठीचे, मराठीमध्ये ग्रामर आहे, कन्स्ट्रक्शन ऑफ सेंटेन्स आहे, युजेस ऑफ वर्ड्स आहे. इंग्लिशमध्ये सुद्धा तेच आहे, spelling, grammar, construction of sentence. General नॉलेजमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की डेली इव्हेंट्स, एक्सपेरिमेंट जे आहे त्याच्यावर प्रश्न विचारले जातील. जनरल इंटेलिजन्समध्ये सुद्धा त्याच्यावरच प्रश्न विचारले जातील. अर्थमॅटिक तर आहेच आणि कॉम्प्युटरसुद्धा आहे. कॉम्प्युटर रिलेटेड जे काही जनरल नॉलेज आहे त्यावर आधारित तुम्हाला प्रश्न विचारले जातील. तर English typing test will be taken on the computer only. तुमची जी इंग्लिश टायपिंगची टेस्ट आहे ती होणार आहे कॉम्प्युटरवर, ते यांनी सांगितलेलं आहे. खालीसुद्धा आणखी काही सूचना दिल्या, ह्या तुम्ही सर्व वाचून घेऊ शकता. Candidate eligible for viva must submit to their register personal High Court Appellate side Bombay attested copies of the following document, certificate and original therefore at the time of viva. म्हणजे जे काही कागदपत्रे आहे तुमचे, मग ती झेरॉक्स असो, ओरिजिनल असो, ती सगळे वायवाच्या वेळेस तुम्हाला सोबत घेऊन जावे लागतील. खाली त्यांनी याची लिस्टसुद्धा दिली. लिस्ट तुम्ही एकदा पाहून घेऊ शकता, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. हीच भरती नाही तर इतर ज्या काही भरती झाल्या त्यालासुद्धा हीच कागदपत्रे लागलेली होती आणि यापुढेही हीच कागदपत्रे लागणार आहेत. त्यामध्ये अजून तरी सध्या बदल झालेला नाही. त्यामुळे तुम्ही या पद्धतीची सिरीज लक्षात ठेवा किंवा याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा शॉर्टलिस्ट होणार आहात तेव्हा तेव्हा तुम्हाला ही सादर करावी लागतील. खाली काही आणखी सूचना आहे विद्यार्थ्यांसाठी, खालच्या सूचनासुद्धा वाचून घेऊ शकता. महत्त्वाचं तेच आहे की अर्ज करा. अर्ज करताना 100 रुपये फी लागणार आहे. कमीत कमी वय आहे 18, जास्तीत जास्त त्यांनी सांगितलेलं आहे 38. कॅटेगरीमध्ये जर असाल तर तुम्हाला यामध्ये वयात सूट देखील आहे. अगोदर तुमचं रजिस्ट्रेशन होईल, त्यानंतर शॉर्टलिस्ट केला जाणार आहात, त्यानंतर होणार आहे तुमची परीक्षा. परीक्षेची फी 400 रुपये तुम्हाला भरावी लागणार आहे आणि अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. जो काही पेपर पॅटर्न आहे तो जनरल पेपर पॅटर्न आहे. पहिले स्क्रीनिंग टेस्ट, नंतर टायपिंग टेस्ट आणि त्याच्यानंतर तुमचा होणार आहे वायवा. जागा जर पाहिल्या तर टोटल वॅकन्सीज आहे 129. 4% वॅकन्सी राखीव आहेत, त्यामुळे 5 जागा राखीव आहेत. सिलेक्ट कॅन्डिडेट केला जाणार आहे 124 आणि वेटिंग लिस्ट लावल्या जाणार आहे 31 कॅन्डिडेटची. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता.